हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. आता तुम्हाला माझी सकाळची नेहमीप्रमाणे पूजा दाखवती आहे. बघा, आज आहे अंगारकी गणेश चतुर्थी आणि आज बारा ऑगस्ट आहे, माझा बर्थडे पण आहे. चला तर तुमचे गुड विशेष, तुमचा आशीर्वाद असाच माझ्यावरती राहू द्या. माझं यूट्यूब चॅनल असंच पुढे चांग छान छान जाऊ द्या, हीच मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करते. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कृषिका, वेर is Krishika? हाय मध्ये.
मला दिसत नाही.
ए, ट्रेन चालली कृषिका, लवकर बघ, समोर बघ, समोर बघ. ते बघ, ट्रेन चालली.
चला तर चला, स्वागत आहे तुमचं कृषिका.
ये
आज आहे बारा ऑगस्ट, आज आहे अंगारक संकष्ट चतुर्थी. तर तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
हाय,
हा, आणि आम्ही निघालोय आता मंदिरात.
सबस्क्राईब.
आम्हाला आता मंदिरात जायचंय. आणि आज काय आहे कृषिका?
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. <laughs> कृषिका, आज काय आहे ग?
संडे मंडे
मम्मीचा बर्थडे.
आज
मम्मीचा बर्थडे, मम्मीचा बर्थडे आहे ना.
काय आहे? मम्मीचा बर्थडे आहे.
आम्ही काल केकच खाल्ला म्हणा.
ओ, आज माझा बर्थडे पण आहे. तर छान अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी माझा बर्थडे आलेला आहे. तर आता आम्ही जातोय मंदिरात आणि तिकडे गेल्यानंतर भेटू आपण.
Birthday Tuesday. I am
है। इतनी बड़ी जगह में जाकर के हम ये देखते हैं कि उस समय जब घड़ियां नहीं हुआ करती थी तो कैसे समय देखा जाता है,
आम्ही रुसली की नाही रुसली?
कृषिका,
देखा जाता था और कैसे ग्रहों की गणना की जाती थी, उनकी स्थिति कैसी है, उनके बारे में जानकारी मिलती थी।
एवढा राग?
तो ये बड़ी दिलचस्प जानकारियां हैं जो हम आज आपके लिए लेकर आए हैं।
चला, आपली कृषिका रुसली आहे थोडीशी.
और बाकी होती होती युवा होते बच्चे और जिम्मेदारियां, जिम्मेदारियां केवल युवाओं की नहीं है, जिम्मेदारियां अभिभावकों की भी है, जिम्मेदारियां हमारे जो टीचर हैं उनकी भी है और समाज की भी जिम्मेदारियां हैं।
अं, ते जास्ती मस्ती करत होती गाडीमध्ये, त्यामुळे तिला थोडस रागवलं आम्ही. बघा, ती
तो सबकी कुल मिला के क्या जिम्मेदारियां हैं, जब कोई बच्चा अगर युवा हो रहा है तो उसका विकास सही तरीके से हो तो उसमें सभी की क्या भूमिका है, तो इस बारे में भी आप अपने विचार व्यक्त कर सकते हैं।
रुसून बसली आहे. कृषिका, एकदा तर बघ, खूप गोड दिसते तू. रुस रुसलेली कृषिका, रुसलेली कृषिका छान दिसतेय ना? हा, तिला आता काहीतरी घेऊन देणार आहे आम्ही.
जश्न एक जिम्मेदारियों का एहसास कराना है हमें आने वाली
rakhi कृषिका,
अरे हो कृषिका, आपल्याला शॉपिंग पण तर करायची आहे.
मूर्ति जश्न आज़ादी के बारे में जानकारी देकर पंद्रह अगस्त और छब्बीस जनवरी के बारे में जो कहे तो अंतर है वो बताएं अपने छोटे बच्चों को, और पंद्रह अगस्त क्यों मनाते हैं ये बताएं, और अभी जो हर घर तिरंगा एक अभियान के रूप में मनाया जा रहा है, इसके बारे में अपने घर वालों को, बच्चों को बताएं, युवा पीढ़ी को खासतौर से बताएं।
किती सारं करायचं आहे आज. बापरे, अंकुश मामासाठी rakhi घ्यायची आहे, त्या दीदीसाठी पण गिफ्ट घ्यायचं आहे. परत काय करायचं आहे ग? कृषिकाला पण काहीतरी घेऊन देणार आहे आम्ही गिफ्ट छान छान. बापरे, खूपच राग आहे, खूपच राग आलाय कृषिकाला.
हम देशवासियों को अपने घरों में तिरंगा लाने और आज़ादी के जश्न में इसे गर्व से फहराने का स्वतंत्रता दिवस
कृषिका आपण जाम घ्यायचं का? जाम घ्यायचं का कृषिका?
परी, ए परी,
नहीं मना रहे, बल्कि हम राष्ट्र निर्माण के प्रति अपनी प्रतिबद्धता की एक ठोस अभिव्यक्ति
लस्सी, वडापाव.
ए माझी
को मना
कृषिका, जाम बघ,
परी.
रहे हैं।
जाम बघ, त्याच्याकडे समोर बघ.
और इसके अलावा ये अभियान प्रत्येक नागरिक के भीतर देशभक्ति की गहरी
चल, मी आज लस्सी पिऊन टाकते.
मीठ राहते त्याच्यात
भावना को
नाही राहत,
बाप्पा.
प्रज्वलित करने और
टाकते का?
मग नाही का?
हमारे राष्ट्रीय ध्वज के महत्व के प्रति को बढ़ावा देने का प्रयास
हॅलो कृषिका, ए, जाम घेऊन घे. जाम जाम नाही ना घरी?
तेरह से पंद्रह अगस्त आन बान
पाणीपुरी पाणीपुरी
<laughs> जाम
और शान की
कृषिका, पाणीपुरी पाणीपुरी.
घे जाम. नाही, आज उपवास आहे.
कृषिका आपण दोघं पाणीपुरी खाऊ का मम्मीला नाही देऊ आपण? ठीक आहे, पनिशमेंट देऊ आपण. चल चल चल, आपण पाणीपुरी खाऊ आता.
के महोत्सव
चला चला, मम्मीच्या समोर खाऊ आपण पाणीपुरी.
और स्वतंत्रता दिवस
एक प्लेट खाऊ की दोन प्लेट खाऊ कृषिका?
करोड़ों
एकच मिनिट.
बरं, एकच प्लेट खाऊ. शेवपुरी खाऊ ना आपण?
हो.
बरं थांब, पहा बरं पाणीपुरीवाला कुठे आहे आता? आला का? हा तो समोसेवाला. आम्ही समोसा खाऊ, आम्ही समोसा खाऊ आज. आज आज तरी मामाच्या घराकडला समोसा आहे ना, तो खाऊ आम्ही आज.
पहा, आज माझा उपवास आहे ना, म्हणून आज त्यांना वेगळ्या वेगळ्या डिशेस आठवत आहे की हे खायचं ते खायचं.
आज खाऊ आम्ही, आज खाऊ आपण. हा कृषिका,
आणि जेव्हा मी म्हणते ना आपण बाहेर गेलो की हे खाऊ, नाही नाही बाहेरचं नाही खायचं, पावसाळा आहे, माशा बसतात, घाण असते.
नाही नाही
आणि आज पण किती आनंद होत आहे, किती आनंदाने सगळे नावं घेत आहे, पाणीपुरी, समोसा.
नाही, आज खाऊ आपण, आज आपण.
आणि कृषिका कृषिका तर रुसलेलीच आहे वाटते अजूनही.
कृषिका खाते पाणीपुरी, खाते ना कृषिका? हो हो खाते म्हणते तिथं.
चला तुम्हाला भेटते मी थोड्या वेळात. कृषिका आता थोड्या वेळातच आपल्याशी बोलेल. चला
बघ स्केटिंग करते कृषिका, लवकर बघते, बास्केटबॉल खेळते.
चला आम्ही घरी आलो. दर्शन काही झालं नाही कारण खूप गर्दी होती गणेश टेकडीच्या मंदिरामध्ये.
दर्शन झालं पण बाहेरचं मुख दर्शन असं झालं.
हा तर आम्ही मुखदर्शनच केलं, तर बाहेरूनच आम्ही दर्शन करून आलेलो आहोत. बघू संध्याकाळला वगैरे जाणं होतं की काय. तर आता बाहेर तर खूप पाऊस लागलेला आहे आणि आम्ही घरी पण आलो. कृषिका पण झोपलेली होती, नंतर ती रुसलेली दिसली होती तुम्हाला, पण ती झोपली होती. बघा बाहेर पण खूप जोराचा पाऊस सुरू आहे. आम्ही जसं घरी पोहोचलो तसाच पाऊस लागला. आणि आता मग आज उपवासच असल्यामुळे काही खाल्लं पण नव्हतं. आता आम्ही येताना जाम घेतले होते, पेरू, तर आता पेरू खाऊ आम्ही.
चांगला आहे रे.
चला मी तुम्हाला दाखवते कृषिका खातीये.
नाही फक्त त्याच्या मनात ग्रोथ झाली की नाही झाली.
हाय कृषिका, झाली का ग झोप? कृषिकाची झोप झाली, कृषिकाची झोप झाली. <laughs> अरे वा, अशी अशी कृषिका आवडते मला. मग अशी कशी बसली होती, आ आता कशी आहे? अशी. <laughs> हा चला आम्ही आता मस्त जाम खाऊन घेऊ.
मीठ देऊ कृषिका तुला?
हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. चला तर मी तुम्हाला बोलली होती मग अशी आम्ही मंदिरात वगैरे गेलो होतो, तर तिकडनं आल्यानंतर मग काही शूट केलं नाही कारण पाऊस खूप होता. त्यानंतर मग आम्ही फक्त आराम केला आणि त्यानंतर आता आम्ही संध्याकाळी rakhi celebration करतोय. अंकुश आला आहे तर चला तर अंकुश चंद्रपूरला होता, त्यामुळे मी काही rakhi वगैरे बांधली नव्हती त्याला. तो काल सोमवारी त्याचं ऑफिस होतं तर तो ऑफिससाठी आला होता इकडे, तर त्याला म्हटलं आज येऊन जा. आज अंगारक संकष्टी चतुर्थी पण होती, माझा बड्डे पण होता आणि मग rakhi celebration पण होते, त्यासाठी त्याला बोलवून घेतलं इकडे. तर तो आला मगाशी ऑफिसमधून इकडेच आला. आता आम्ही rakhi celebration करते. चला मी आरतीचं ताटच करतेय, दाखवते तुम्हाला.
चला तर बघा, आता मी मस्त आरतीचं ताट तयार करते आहे. अंकुशला राखी बांधायची होती, तर त्यासाठी मी आधी ताट थोडंसं सजवून घेते. खूप काही सजवलं नाही, कारण आम्हाला बाहेरच जायचं होतं, त्यामुळे लगेच निघायचं पण होतं. जेवण करायला आम्ही बाहेरच गेलो होतो, घरी नैवेद्य वगैरे पण बनवला होता मी, आणि बाहेर मग जेवण करायला जायचं होतं, त्यामुळे छोटंसं असं छोटंसं डेकोरेशन केलं आणि आमचं rakhi celebration केलं. तुम्ही बघत राहा व्हिडिओ, तुम्हाला आवडेल डेकोरेशन. आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कृषिकाच जास्ती दिसली असेल, कृषिका कृषिकाचा जास्त शूट केला मी, कारण मला बऱ्याचशा आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या ताई बोलतात की कृषिकाचा व्हिडिओ बघायला आवडतात आम्हाला, कृषिका बोललेली आवडते, तर तिचं बोलणं आवडतं बरेच जणांना, त्यामुळे मी आज जास्तीत जास्त कृषिकाला घेतलेला आहे व्हिडिओमध्ये. आणि छोटंसं rakhi celebration आहे. आणि बड्डे सेलिब्रेशनचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, तुम्ही पण बोर झाले असते बघायला. त्यासाठी मी बड्डे सेलिब्रेशनचा व्हिडिओ सेकंड पार्टमध्ये केलेला आहे, तो तुम्हाला उद्याला येईल, तर व्हिडिओ नक्की बघा. आणि हा हा व्हिडिओ तुम्हाला मी आजच एडिट करून आजच यूट्यूबला अपलोड करते आहे. चला तर बघत राहा व्हिडिओ, कसे वाटतात ते नक्की सांगा. बघा आता माझं पूर्ण आरतीचं ताट रेडी झालेलं आहे. आता आपण rakhi सेलिब्रेशनला सुरुवात करू. आणि ही बघा rakhi कृषिकाने स्वतः बनवलेली होती, तो व्हिडिओ पण तुम्हाला आलेला आहे. तुम्ही नसेल बघितला तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की बघा. कृषिकाने स्वतःच्या हाताने व्हिडिओ राखीच बनवलेल्या होत्या, त्याच rakhi आज मी अंकुशला बांधतीये. चला मस्त आरतीचं ताट रेडी झालं आपलं.
आरती करायला लागेल ना आज आरती
हा झाली मग अशी मीच केली.
कोण केली?
चला आता आपण ओवाळून घेऊ आणि rakhi बांधून घेऊ पटकन, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
तू भेटले शापणार तू शापणार
बरोबर बरोबर, ठीक आहे.
हो हो चल. बघा आता मी rakhi सेलिब्रेशनला सुरुवात केली आहे. कृषिका पण बसली होती अंकुशसोबत, मस्त त्याच्या मांडीवर बसलेली आहे. आणि सर्वात आधी मी टीका वगैरे लावून त्याचं अक्षवण करून घेतलं. बघा कृषिका पण कशी बसली आहे, तिला पण मी टीका वगैरे लावलेला होता. हे बघा ही rakhi आहे, कृषिकाने अंकू मामासाठी बनवली होती, आता ती बांधायची आहे मला.
कशी का टाळी वाजव.
ये क्लॅप क्लॅप क्लॅप. ओली ओली खूप
खाऊन ठेवली तिने, खाल्लं.
बघा
हा नाही थांबून जातो तो पाच
मग तशीच म्हणते तेवढी पण
निघून जाईल, निघून जाईल,
मिनिटं आता.
ओली आहे, निघत नाही ते आता.
वाढली.
जाऊ दे ना, टी शर्ट मध्येच जाऊ दे आता.
ते तसंच आता थोड्या वेळात ओढतांमध्येच निघते, फेविकॉल लावलेला तिने.
नाही, टी शर्ट खाली नाही लागत.
हो का,
असं कर ना ते.
काढून घेतो.
चलो गिफ्ट मिल गया. आणि साईडला साईडला हा, मध्ये लाव, मध्ये.
इथे लाव इथे. आणि दिवा पा,
शाबास.
तोही गेला
हा ठीक आहे. हे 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 घे, अक्षता घे.
दिवाच्या दूर ठेव, दिवाच्या दूर.
हा आता ते लाव.
हे इथे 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 लावायचं दृश्य.
छान.
छान छान.
हे घे
हा काय ना.
तोंडात बोट नाही टाकायचं छान.
पेढा दे पप्पाला चालू.
हो,
हा बघ कर ओवाळ. ठीक आहे.
नम नम करा.
झालं.
आणि हे घे ना, मोटू पतलूची घे ना,
नाही, हे बांधेल ना. ठीक आहे ना मोटू पतलू.
ते ते बांध ना, ते बांध ना.
मोटू पतलू.
द्यायला राहून देते.
हो द्या. काढू नको, काढू नको, काढू नको.
चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा. व्हिडिओ अजून आहे पुढे. मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला कृषिकाचे असेच छान छान व्हिडिओ बघायला मिळतील, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, परत भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.
आणि ते फोडायचे असेल तर मध्ये. हा पप्पाजी, हा दाखवून दे मला.
पप्पाच्या पायाला
हा मला ये मोटू
एक जवळून दाखव तू. मोट मोटू पतलू.
ओ मोटू पतलू.
पतलू म्हणा, मोटू पतलू.
मोठी पतलू आहे.
हा चल पायाला पप्पाच्या, छान लाग.
नमो नमो.
आजीच्या लागून ये.
हा भालचंद्र आबांच्या.
हा इकडे आबांच्या.
हो छान छान.
ठीक आहे. आणि आणि गिफ्ट पप्पा,
आम्ही कृषिकाला बांधून देतो.
बंद करू?
हा फोर फाईव्ह असे टोटू पैसे म्हणा, टुटू टुटू.
गिफ्ट टाका ना परीचं. वाव वाव, कृषिकाची मजा झाली.
तिथे टाका आरतीत.
चला इथे ठेवा.
इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेवा.
दिवाच्या दूर, दिवाच्या दूर, दिवाच्या दूर.
हा चलो, कृषिकाला उद्या फ्रॉक मिळेल.
चला ये.